दररोजचं वेगळं आहे, आजचं वेगळं आहे जरा.
सांगायचं नाही, चकली व्हायची. तुम्ही म्हणलात म्हणून काही बी चालू.
नाही नाही, चकली कशी?
आम्ही इकडे पडायचो पाया.
ती शिक्षिका आहे, ती माझ्यापेक्षा दुप्पट हुशार असेल ना.
एक मिनिट.
हात जोडायचे. मम हस्ते जन्माष्टमी निमित्ताय मम गृहे यश विजय कीर्ती जय संपत्ती पुत्राणां विद्या आशीर्वाद प्राप्ती.
धरून.
म्हणजे तुम्ही काय मागितलं? आम्हाला आशीर्वाद मागितला गेला. आमच्या घरी धन, यश, आरोग्य, संपत्ती, पोरांना विद्या, घरामध्ये सौख्य, घरामध्ये कलह नाही, हे मागितले. हे समजाने या सर्वत्र प्रतिग्रहिताम. हा, हातात घे. तू तू सोडलं का नाही? म्हणलंस का नाही?
हा, म्हणलो की. त्यांनी म्हणलेलं ऐकलं तरी झालं.
हा, एक नारळ आहे. झालं का? तुम्हाला वरती टाकू दे नारळ. पूजेला बसणार. हा, उभं टाका तुम्ही दोघं. हा. आता या पीठ.
बर.
तुम्ही किती उशीर केले आणि तुमच्या आधी इतकं आवरून सगळं घरचं माजलगावून इथपर्यंत.
ते म्हणलं बाबा काही नसतं.
भाई इकडे.
बस ना, बोलून.
मी बसू आहे. बाकीचं कोण बघून मी बसलो.
काय नाही, आता 10 मिनिट होत असते.
बरोबर.
काय चाल बाई.
भैया इकडे.
ताई बाई, चला.
आणखी एखादी गाय आली तिकडे. नको.
शूटिंग निघाली असं
कारवड, कारवड, कारवड थांबायची.
जातो फोटो घ्या.
हिची घाल ना बाहेर.
शूटिंग निघाली.
मगाचा नाही निघाला.
हिची काय? एक एक गाय दोघं.
अरे, इथे चैतू थांबा ना, ते समजा सतरा वाटोळ करतील ना, ते हाणाला बाहेर केली. चप्पल काढ बाहेर, तू चप्पल काढ तिथं, हाण तिला बाहेर. त्याला ती कारवड धरू देईन का? धरू देणार ना, नाव
हा, बेस्ट. आता एवढं म्हणजे लांब घेतलं म्हणजे कट करता येतं थोडं.
जमली, जमली.
आणा तरी बाहेर आणा. ए, हे.
ए, चल बस रे.
करा सुरू देवा.
ए, बस बस पिंटू बस, चल. तू पण इकडे सर.
टोपी लागते का?
पेटो इकून बसतो.
उजव्या हाताला बस.
तू इथं बसती का? तू इथं बस, इथं, इथं. ते बसले तसं बसा म्हणजे.
हा.
टोपी आणा एखाद्या.
कोण आहे?
असं सर नाही.
कोण भागवत मूर्तय नमः निर्विघ्नमस्तु. सुमुखस्य करंतस्य तू इथे बस. बस ना मॅडम, संकल्प सोडता येईल. द्वादशैतानि नामानि यः पठेत् विद्यारंभे वा हे
उठला रे इथं.
बाप्पाला दे.
या ना महाराज.
जवळ या ना.
हे प्लेट घ्या बाप्पा ते.
या ना.
दे बाप्पा ते प्लेट.
आता उजव्या हातात पाणी घ्या. चला आता. घ्या पाणी.
इकडून का टाकलं? इथं बसा इकडून.
पिंटू पाणी घेतो. हा, तू घे, तू घे. हा, हात लाव हातात. तू घे पाणी. बरं, ठीक आहे, चला. काश्यप गोत्रोत्पन्नस्य यजमानाः मना मम आत्मनाः श्रुती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त शुभफल प्राप्त्यर्थं दुष्टफल निरसनार्थं मनोवांछित कामना परिपूर्णार्थं प्रतिवार्षिक कृष्ण अष्टमी निमित्ताय गोपूजनं करिष्यामि. सोडा पाणी खाली. कृष्णाय सकलेशा पतग्रहितं पुनराश्रिताय. ओम कामधेनु समुद्भवन पवित्र सममंडले. ओम उत्पन्नो श्री समुद्रातो समुद्रतनया कामधेनु पूजनं कर्तव्यः. नमस्कारं करोमि. सुपर्लाक्षर वैति गणपतये नमः. पुढे सरक थोडं. ए, चमचा आण रे एक. करायची, करायची. चमचा आण आधी. याची पूजा करू. ते ठाणेकर कुठं आला बघ. चालू केली म्हणा. कुठे? पुन्हा पाणी. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हा, गंध लावा. श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यो समनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यताम्. अक्षर व्हायची, फुल व्हायचं. नमस्कारं करोमि. कलशावर हात झाका उभा. गंगेच्या यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी जलस्मणं सन्निधं कुरु. तांब्याला पाच ठिकाणी गंध लावा.
कलशावर अक्षर व्हायची. फुल ठेवा कलशावर. तू ठेव समोर. बसा खाली. हात जोडा. म्हणा, भो देवाः मह्यं सह कुटुंबिनी आशीर्वचनम अपेक्ष मानाय महाजनः मया, हा धरा, मया गंध गंध नमस कुर्वाणाय आशीर्वचनम अपेक्ष मानाय मम गृहे प्रतिवार्षिक गोपाष्टमी तथा च कृष्णजन्म निमित्ताय अस्मिन् पुण्याय गोपूजनं करिष्यामि. यत्कल्याणम आरोग्यम यश वृद्धी धनवृद्धी त्रिकालवृद्धिः. यत्कल्याणम आरोग्यम यश वृद्धी धनवृद्धी त्रिकालवृद्धिः. यत्कल्याणम आरोग्यम यश वृद्धी धनवृद्धी त्रिकालवृद्धिः. फोटोला फुलांनी पाणी शिंपडा. हॅलो. हा. नाही नाही, कोणता दीपक? उद्या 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 सकाळी बालाजीला गेलता ना? बरं बरं, उद्या येईल तुम्हाला, उद्या त्याला फुलांनी पाणी. ए, फोटोला बसायला पुसायला कपडा आणि तिथे रुमाल असला.
त्याला कपडा दिला काहीतरी.
काहीतरी नवा कपडा बघू ना, शाल.
नसता रुमाल, रुमाल किती असेल ती.
शाल होती बघ.
खाली धर ना, केस काढायला बरोबर. खाली धर धर. दे बरं तुझ्या. गंध लाव. हळद. पाणी. नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय स्वाव्यानाय सौदानाय स्वापनाय स्वैदं ब्रह्मणे नमः. दाखवा नैवेद्य.
नमस्कार करोमी.
आहे तर नाही आणलीच की.
अरे,
इकडे दोरे घ्या, कॅरेट गाडी घ्यावं लागते पोरांना.
नाही, कसं हळू हळू. हा. या पूजा पार पण टाका. हार काय काढून हो कालिंदा वहिनी, हार काढून घ्या.
हा घातला गाईला.
नाही, त्यांच्या हातात घालून त्यांनी आणलेलं आहे.
आणला.
दोन आहेत आणखी.
हा ना ना.
एक फोटोला घाल, एक गाईला. छान आणलाय मोठा.
ए कॅमेरेवाले हो.
दुसरा खालचा का? बरं, दे इकडे.
ए, तू काय कर?
तुम्ही जा ना तिकडे मॅडम.
पाणी टाकलं, हळद कुंकू लावलंस का? अक्षर वाहिलीस का? पायावर फुल टाकलंस का? ते कॅरी बॅग, कॅरी बॅगमध्ये फुल आहे, फुल वाहा. ए, तुम्ही करा ना गायची पूजा, चला.
पाणी टाक, हळद.
पाणी ते टाक बाई. तसं कसं टाका बहिणी, करा पूजा. अहो, पण आज महत्वाचं आहे, आपण करत काय?
नाही, नाही, म्हणजे ह्यांना करणं महत्वाचं आहे हो.
करणं चांगले.
तुम्ही व्हा पुढं.
तुम्ही 12 महिने सेवा करतो, तुम्हाला बी आजचं घडणं महत्वाचं आहे ना, तसं कसं? ते फोटो याला फोटो लावते. घाला तुम्ही दोघं जण मिळून. ताट घ्या वहिनी तुमच्या हातात. हा, पंचपाळ घ्या इथे.
एक फोटो लागायला आणि एक इकडे दोन आणलेत का?
एक केळ खाऊ घाला.
ए ओमी.
केळ घ्या इकडे.
केळं घे तू.
तुम्ही एक
इकडून रोडवरून एखादा घ्या पाहिजे होता साहेब.
ते घे ना ते. बस.
चांगला वाटला.
वहिनी, तुम्ही घातलं केळ खाऊ. बरं. चला बाई, चला. ओ बाई.
थोडं माग सर संतोष. हां हां, राईट. हां, इकडे बघा, इकडे बघा.
हार घाल ना संतोष.
हा, घाला.
हरकाला आता, हरकाला. काय बघा, हा, तशी. आणि आकडा थोडा वर.
तुमचा गाडाचा कार्यक्रम. हा, बाबासाहेब मामा या तुम्ही, चला. ते हार फोटो तुम्ही आधी हे गायच्या हात लावा आणि फोटो काय करून तुमचा, म्हणजे मोकळं झालं. हा, जोडी जोडी या या महाराज महाराज.
आले ना आमचे.
हा, सगळे आहेत.
ए, ए आबा.
असे या ना. हा, इकडं हे याला पाठीमागं थोडं थोडं. हां, दादा, एक मिनिट. राऊत साहेब, राऊत साहेब, ओ राऊत साहेब, थोडा सर. हां हा, इकडे बघा. ओ तुम्ही असाल का जरा यांना. हा, इकडे बघा, इकडे बघा सगळे.
ते इकडे, तू तिकडे, इकडे वरलाकडे काय काय?
हा, राईट. Okay okay okay.
भांडण घरचे रस्त्यावर उघडे खेळलात तुम्ही.
कधीच होत नाही.
हो.
चल ये.
चला, जोडी जोडी घ्या बरं.
हे कुठे?
असं उभं राहा.
आपलं कॅमेरा घे ना.
असं असं इकडून उभं राहा, इकडून उभं राहा, मी घेतो ना. हा.
इकडं बघा.
थोडं मागं घ्या आम्हाला नाही.
खाऊ दे, खाऊ दे.
ओके.
ते नाही देव ते लय हे या. फुलं खाय नका पण ते हे खाऊ नका. खाली धरा ते.
चालतंय ना? ठीक आहे, इकडे बघा.
ए गाय सोड, एखादा धरून थांबा ना.
हा, बघा बघा.
हे कुठे गेला?
घ्या.
हात राहू दे ना गाईला थोडा. फोटो बी निघते त्यासोबत. हात राहू दे गाईला. दोघं अण्णा तुम्ही धरा दोघं दोघं.
भाऊ.
हा, बस.
भाऊ.
ए, पिंटू बस.
<laughs>